या धमकीचा मी निषेध करतोय. अशा धमकीला आम्ही भेट नाही. आम्ही बी या तालुक्यातले आहेत आणि कृपया आमदारासारखं त्यांनी वागावं, धमक्या देऊ नयेत. आणि आम्ही कुठे जाणार आहेत? आम्ही तिथेच राहणार आहेत ना. त्यामुळं त्यांचा जर काही गैरसमज असेल त्यांनी दूर करावा. आम्ही एकही शब्द त्यांच्याबद्दल वाईट बोललेलो नाही, बोलणार बी नाहीत. परंतु आम्हालासुद्धा त्यांनी फुग्यावले समजू नये. आम्ही इथलेच आहोत, आम्ही कोणाला भेट नाही आणि भेटण्याची काय गरज आहे आम्हाला? कोण काय करणार आहे आमचं? ते धमकी जे ते इकडे तिकडे जे सर्वत्र धमकी देत फिरतात ना, त्यांनी त्यांच्या वागण्यात सुरुवात वागणुकीमध्ये सुधार सुधारणा करावी. आमचे त्यांच्यावर भरपूर उपकार आहेत. जिल्हा परिषद उपाध्यक्ष कोणी केलं? विधानसभेमध्ये घोषणा देऊन त्यांना निवडून आल्यानंतर ते मंत्री झाले, ते हे सगळे विसरले. आम्ही विसरलो नाही. आमच्या वेळेस त्यांनी विरोधी माणसाचा प्रचार केला, आमचा केला का? उपकाराची फेड अपकारांनी करायची त्यांना सवय आहे. त्यामुळं त्यांनी त्यांच्या वागण्यात सुधारणा करावी आणि धमक्या देणं बंद करावं. नाव सांगितली मोठी यादी तुम्हाला याला सोपं जावं म्हणून चार पाच नाव सांगितलं.
म्हणजे पंधरा वीस वर्षापासून
म्हणजे हे बंद झालेलं नाही, तर त्यांनी विचारलं ते बंद झालेले.
त्यांचे लायसन रद्द नाही झाले, ते कारखाने बंद आहेत.
त्यांनी प्रश्न काय विचारला की
ते सतरा सतरा कारखाने झाले म्हणले काल.
असा प्रश्न होता ना.
सतरा ऐका, पण आमच्याकडे त्यांना म्हणा नाव का नाही विचारलं तुम्ही त्यांना?
ते खाजगीच झाले, खाजगी.
हे माहिती यादी
ही माहिती ही यादी माहिती यादी मी यादी माहिती ना.
maharashtra एक मिनिट विनोद दादा, हे वाचा तुम्ही एकच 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 त्यातलं हे वाचा आणि ते
हा वाचा कोणाला वाचायला
आपणास कळवण्यात येते की अमरावती विभागातील सर्व अकरा सहकारी साखर कारखाने अवसायनात आहे.
यांनी डोकं लावं म्हणून रद्द झालं ना, आपोआप रद्द झालंच नाही ना कोणाचंच.
हम्म.
पुढचं पुणे विभागाचं
पण याच्यात आमचं तरी काय,
आपलं बघा बरं, आपल्या विभागाचे.
बंद आहे.
आम्हाला शिकायची गरज नाही, आम्हाला सगळं माहिती.
बंद म्हणून दाखवलाय, लायसन रद्द म्हणून दाखवला महेश सहकारी साखर कारखाना.
आम्हाला कोणी काय म्हणलं म्हणजे त्यांचं सांगितलं खरं असतं, कोणी सांगितलं? चार टर्म आमदार काय आम्ही काय भाजी बाजारी करणार थोडी.
नाही नाही आता हा यांनी तर यांनी काय केलंय, बंद कारखान्यांची यादी. आता ह्याच्यात.